दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे गाव कुठल्या आणि कुठल्या विषयावर नेहमीच चर्चेत असते. आजही तसंच आहे. दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस जगभरात जागतिक माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु कित्येक वर्षापासून आपल्याकडे हा माहिती अधिकार दिन कसा साजरा करायचा हेच माहिती नाही. परंतु जानोरी गावातील ग्रामपंचायत प्रशासनाने आज पहिल्यांदाच माहिती अधिकार दिन साजरा केला व माहिती अधिकार कायद्याचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशानं आज ग्रामस्थांसाठी माहिती अधिकार कायद्यान्वये मार्गदर्शन ठेवले व माहिती अधिकार कायदा कुणी वापरावा, कसा वापरावा आणि लोकांच्या हितासाठी कसा योग्य आहे याबद्दल मार्गदर्शन केले. माहिती अधिकार कायद्याच्या मार्गदर्शनासाठी जानोरी ग्रामपंचायतने माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. यावेळी सर्व सरकारी कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, सदस्य, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महावितरण विभागाचे कर्मचारी यांना निमंत्रित करण्यात आले होते. जानोरी गावातच नव्हे तर दिंडोरी तालुक्यात सुद्धा प्रथमच अशा प्रकारे माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ व कायद्याचे पुस्तक देऊन स्वागत करण्यात आले. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या दरम्यान जानोरी ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षलजी काठे व ग्रामपंचायत सदस्य आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते, महिला विभागाच्या उपाध्यक्ष वैशाली झोमण, संघटक सोमनाथ वतार, सचिन कुईटे व जानोरी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
वगैरे वगैरे सर्व त्यांचं खाजगी असतं, बरोबर का नाही? मग त्यांनी असं उत्तर देऊन टाकलं, म्हणून त्याच्यावर अपील केलं. आता मी अगोदरच तुम्हाला काय सांगितलं का खाजगी बाबी मागता येत नाही, तर तुम्ही काय म्हणाल, आयला कसं यार आहे, परत अपील केलं. का केलं असेल हो अपील? कारण की सरकारी कर्मचारी हा कोण आहे? लोकसेवक, लोकांच्या सेवेसाठी. मग ती खाजगी बाब आहे कशी काय? बरोबर, खाजगी बाब आहे, पण त्याच्यात काय करायचंय हेच त्यांना माहिती नाही. कलम 10 मध्ये आहे ना सरळ सरळ सांगितलेलं आहे या कायद्यामध्ये पृथक्करण. पृथक्करण कसा अवघड शब्द आहे ना, कळत नाही लोक. पृथक्करण म्हणजे, पृथक्करण म्हणजे लपवणे, पृथक्करण म्हणजे लपवणे. आता त्यांनी काय करायला पाहिजे होतं, ही त्या ग्रामसेवकाची सेवा पुस्तिका, पहिलं पेज उघडलं, त्याची पूर्ण माहिती, त्या ग्रामसेवकाची पूर्ण माहिती, खाजगी माहिती आहे त्याच्यावाली, त्याला भाऊ किती काय वगैरे वगैरे काय काय त्याची माहिती ती लपवायची आहे. पृथक्करण म्हणजे लपवायची, म्हणजे ती दडवायची आहे, ती माहिती द्यायची नाही. मग त्याच्या पुढची माहिती द्यायची, जे माहितीच नाही.
त्याच्यावर अपील झालं. अपील अधिकाऱ्यांनी पण निर्णय देऊन टाकला, काय खाजगी माहिती देऊ शकत नाही. <laughs> का बरं? आता त्यांचं प्रशिक्षण नाही, त्यांना माहिती नाही, त्यामुळे होतं ते असं आवाज आला. पण कसा अर्ज केला पाहिजे? माहिती सर्वात महत्त्वाचं, माहिती या शब्दाचा अर्थ आपल्याला कळायला पाहिजे. माहिती म्हणजे काय? का कोणत्याही स्वरूपातील कोणतेही साहित्य, कोणत्याही स्वरूपातील कोणतेही साहित्य. साहित्य म्हणजे काय? जसं हे सरपंचाच्या वहीवर एक पेन ठेवलेला आहे, मग त्या अर्जातून आपण मागू शकतो हा पेन केवढ्याचा आणलाय आपण. म्हणजे ग्रामपंचायतीनं हा पेन, टेबल, फॅन, लाईट, खुर्च्या, या इथं ज्या वायरी लावल्यात, या इलेक्ट्रिक वायरी, हा दिवा, हा फोटो, ही TV, हे सर्व आपण त्या माहिती अधिकारातून मागू शकतो. याच्यावरून एक उदाहरण आठवतो आपण का माझ्या मते 2017मध्ये असे दैनिकांमध्ये चॅनलवर बातमी आली. कसा आता वरती समजा तुम्ही आज प्रिंटमध्येच करायचं असं काही नाही, आपण कागदावर लिहू शकतो. नाही तर तुम्ही लिहिलं वरती प्रति ग्रामसेवक जानोरी ग्रामपंचायत, खाली लिहिलं विषय माहिती का अधिकारात एवढी एवढी माहिती आम्हाला मिळाली, अशी अशी माहिती मिळाली, बरोबर. आता ती माहिती त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी किंवा त्या ग्रामसेवक देऊ शकत नाही. विचारा का? कारण की तुमचा अर्ज हा विहित नमुन्यात नाही. अर्ज विहित नमुन्यातच पाहिजे. विहित नमुन्यात म्हणजे काय? तो वरती लिहायचं हेडिंगला, सेंटरला, की माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार अर्ज, कलम 6(1. आता कलम तर कोणाला माहिती नाही, पण कलम टाकलंच पाहिजे असं काही नाही, त्याला जोडपत्र अही म्हणतो आपण. आणि मग नंतर प्रति, प्रति जनमाहिती अधिकारी. आता हे पद आहे ना माहिती अधिकाराचं दिलं, भरपूर लोक चुकतात, आता ज्ञान नाही काय करणार आहे म्हणून. आणि मुंबईचे म्हणजे आदरणीय माझे गुरु, मी ज्या कायद्यात कसा पारंगत झालो तर केवळ फक्त अब्राहम वाडा ज्ञानमाता प्रशिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, त्यांच्यामुळे. त्यांनी गोवा एक्सप्रेसच्या एका ती जी गोवा एक्सप्रेस त्याला RTI केला की आपल्या रेल्वेमध्ये जी काही बिर्याणी असते ग्राहकांना देतात, त्याचा सॅम्पल मला मिळावा बिर्याणीचा. ते पण 2022मध्ये भरपूर दैनिकांमध्ये आलं होतं. तर चक्क माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी काय मागितलं म्हणजे बिर्याणी. मग त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी काय केलं?
त्याच्यानंतर जेव्हा ग्रामपंचायतचं पत्र प्रसारित झालं, त्या क्षणापासून तर आतापर्यंत महाराष्ट्रात याची बातमी बांधली.